नवीन वर्षाचा पहिलाच दिवस दोन जिवलग मित्रांचा शेवटचा दिवस ठरला. नवीन वर्षाची पहाट दोन्ही मित्रांसाठी काळ ठरली. दोघांनी नवीन वर्षाच्या पहाटेच जगाचा निरोप घेतला. काळीज हेलावून टाकणारी ही घटना धुळ्यातल्या शिरपूर तालुक्यात घडली आहे. एकतीस डिसेंबरच्या रात्री प्रवास करणारे हे मित्र आपल्या घराच्या दिशेला तर निघाले, पण वाटेतच त्यांच्यावर काळाने घाला घातला. बेचाळीस वर्षीय प्रवीण शिवाजीराव पाटील आणि चौतीस वर्षीय प्रशांत उर्फ पप्पू राजेंद्र भदाने अशी या दोन्ही जिवलग मित्रांची नावे. शिरपूर चोपडा रस्त्यावर हा धक्कादायक प्रकार घडलाय. याच रस्त्यालगत जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत काम सुरू आहे. रस्त्यालगत पन्नास ते साठ फूट खोल नाले खोदले जात आहेत. याच नाल्यात या दोन्ही मित्रांचं वाहन कोसळलं आणि यांचा जागीच जीव गेला. वाहन नाल्यात कधी कोसळलं, ते नाल्यात कसं कोसळलं, त्यांच्या वाहनाला इतर कुणी धडक दिली का, की चालकाचा वाहनावरून ताबा सुटला, की भलतंच काही घडलं, अशा एक ना अनेक प्रश्नांनी या दोन्ही मित्रांसोबतच दम तोडला. सकाळी रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या काही वाहन चालकांना नाल्यात पडलेली ही कार दिसली. गाडीत नेमकं कोणी आहे का म्हणून स्थानिकांनी लगेचच नाल्यात उतरून गाडीची चौकशी केली. अपघात इतका भयानक होता की यात कारचा अक्षरशः चुराडा झालाय आणि दोन मित्रांनी जगाला कायमचा निरोप दिलाय. नवीन वर्षाच्या पहाटेच दोन तरुणांनी जगाला निरोप दिला म्हणून शिरपूर तालुक्यात आता सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. धुळ्याहून भूषण आहिरेसह bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.